शिवाजी महाराज जय भवानी आज के पाटील यांच्या उपोषणाला म्हणजे गेले अनेक दिवस आपली त्यांची टीम त्यांचे वडील त्यांचा परिवार या सगळ्यांना मी मनापासून या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून धन्यवाद देतो त्यांचं आव्हान बाबाला सांगितलं मगाशी हे तुझा पोरगा भारी आहे स्वतःसाठी नाही समाजासाठी तो लढतो आहे आणि मनोजला मी गेले अनेक वर्ष ओळखतो त्याने कुठलाही प्रश्न वैयक्तिक फायद्यासाठी कधी मांडला नाही आणि जेव्हा जेव्हा मला भेटला त्या त्या वेळेस मराठा समाजाच्या बद्दल आरक्षणाच्या बद्दल त्यांनी सरळ भूमिका मांडली बरोबर सर का माग खाली बसा खाली बसा हो मा खाली बसा खाली बसा खाली बसा खाली बसा बसा खाली बसा ना बोला तुम्ही खाली बसा ना खाली बसान तरी तुम्ही खाली बसा मागे खाली बसा आणि म्हणून मी मनोजला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो त्याच मनापासून मी अभिनंदन पण करतो कारण एखादं आंदोलन करणं आणि आमरण उपोषण करणं अनेका जिद्दीने आणि चिकाटीने ते पुढं नेणं आणि त्याला या महाराष्ट्रामध्ये जनतेचा प्रतिसाद मिळणं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कमी वेळा पाहायला मिळतात परंतु ज्याचा हेतू शुद्ध असतो स्वच्छ असतो प्रामाणिक असतो त्याच्यामागे अशी जनता खंबीरपणे राहते आणि म्हणून पहिल्या दिवसापासून या ठिकाणी लोकांनी आणि तुमच्या या सर्व सहकार्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही प्रामाणिक भूमिका घेऊन आपण लढताय सगळ्यात आधी तर तुम्हाला मी धन्यवाद यासाठी देतो की मी इथं आपल्याला भेटायला आलो आणि उपोषण सोडण्याची विनंती केली आणि तुम्ही माझ्या हस्ते सरबत घेतलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे आपल्याला मनापासून आणि आपल्या सहकार्याना पण धन्यवाद शासनाची भूमिका अतिशय स्पष्ट आहे यापूर्वी देखील सरकारने मराठा समाजाला आरक्षण सोळा आणि सतरा टक्के दिलं होतं आणि त्यावेळेस आपण पाहिलं एकदा ऑर्डिनन्स काढला मग कोर्टाने हायकोर्ट मी त्याला स्टे दिला परंतु नंतर आपण नीट सगळं आयोगाचा अहवाल तयार केला आणि कायदा केला आणि तो कायदा बारा तेरा टक्के हायकोर्टाने कन्फर्म केला म्हणजे हायकोर्टामध्ये आपलं आरक्षण टिकलं परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण रद्द झालं ते का झालं कसं झालं याच्यामध्ये मी आता बोलू इच्छित नाही म्हणून पण माहिती आहेत काही गोष्टी तुमच्या त्या टीमलाही माहीत आहेत त्या बैठकीमध्ये दे देखील शिष्टमंडळाने त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्यामुळे मी त्याच्यावर आता भाष्य करत नाही आपल्याला मराठा आरक्षण जे आहे हे देण्याची भूमिका स्पष्ट सरकारची आहे म्हणून तुम्हाला एवढं माहीत आहे की जेव्हा मराठा आरक्षण रद्द झालं त्यानंतर तीन हजार सातशे मुलं त्यांची इंटरव्ह्यू झाल्या होत्या मुलाखती झाल्या होत्या पण नोकऱ्या त्यांना मिळाल्या नव्हत्या म्हणून बरोबर त्यावेळेस त्यांना नोकऱ्या देण्याचं धाडक जे आहे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे कोणी करत नाही पण मी सांगतो तुम्हाला मी सांगितलं जे काय होईल त्याला तोंड देण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि मुख्यमंत्री म्हणून माझी आहे त्यांना आपण तीन हजार सातशे लोकांना आपण नोकऱ्या देऊन टाकू आणि दिल्या त्या नोकरीवर आहेत इतरही ज्या काही सुविधा आहेत त्याच्याबद्दल देखील शिष्टमंडळाने चर्चा केली शार्तीमध्ये पैसे वाढवायचे होते अण्णासाहेब पाटील महा आर्थिक विकास महामंडळ त्याला वाढवायचे होते दहा लाखाचे पंधरा लाख करायचे होते तेही आपण केले जे जे फायदे ओबीसीला मिळत आहे ते ते फायदे आपल्या समाजाला देण्याचं काम आपण करतोय काही त्रुटी असतील त्याही दूर करू पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे आपलं गेलेलं आरक्षण आहे रद्द झालेलं आरक्षण आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे ही भूमिका तशी मनोच्छ आहे तशी सरकारची पण आहे आपली पण त्यासाठी जे काही सुरू आहे त्याच्या स्पष्टपणे मी बोलू इच्छित नाही पण थोडीशी माहिती आपल्याला मी देऊ इच्छितो की एकतर आपली जस्टिस शिंदे कमिटी काम करते आपल्या मराठवाड्यातल्या जे ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र जुनी होती असतील नोंदी असतील निजामकालीन असतील किंवा काही लोकांकडे नसतील पण म्हणून आपण जस्टिस साहेबांची कमिटी याच्यासाठी केली की एक त्याला न्यायालयीन एक जे ज्युडिशरीचं एक स्टेटस असतं त्याच्यासाठी आपण म्हणजे का कोर्टामध्ये काय टिकेल काय नाही टिकणार याची सगळी माहिती त्यांना असते आणि म्हणून त्यांना आपण त्याच्यामध्ये त्यांचं काम सुरू झालंय त्यांनी एक बैठक घेऊन झाली परत उद्या दुसरी बैठक आहे त्याच्यामध्ये मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास कसा आहे कागद नसले तरी त्याचं राहणीमान त्याचा व्यवसाय त्याच्या घरातली परिस्थिती या सगळ्या गोष्टी ते तपासत आहेत आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुमचा एक तज्ज्ञ माणूस त्यांच्याबरोबर दिला तर फायदाच होईल नुकसान होणार नाही त्यामुळे तोही आपण विचार करा आणि आपण आम्हाला वेळ दिलेला आहे तुम्ही म्हटलं आप या जे अधिकारी जे जा आहेत झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे लाठी घटना दुर्दैवी आहे स्वतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर माफी देखील मागितली मी देखील त्या बैठकीमध्ये अतिशय खंत आणि संवेदना व्यक्त केल्या कारण मराठा समाज हा अतिशय संवेदनशील जे मागच्या वेळेस लाखा लाखांचे मोर्चे काढले त्याला एकही कुठेही गालबोट आपण लागू दिलं नाही आपल्यामुळे इतर समाजाला त्रास होईल राज्यातली कायदा सुव्यवस्था बाधित होईल शांतता बिघडेल असं तुम्ही कधीही काम केलं नाही बरोबर ना मागच्या मोर्चामध्ये मागे तर मोठे मोठे मर्च निघाले त्यामुळे मराठा समाजाकडून राज्याने नाही देशाने शिकवण घेतली की मराठा समाजाचं आंदोलन किती शिस्तप्रिय आणि शांतताप्रिय असतं परंतु दुर्दैवाने त्याला गालगोट इथं लागलं त्याच्यात जात नाही ज्यांनी ज्यांनी त्या ज्यांचा दोष होता त्यांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही तडकाफडकी निलंबित करून टाकलं सस्पेन्शन केलं त्यांचं त्याचबरोबर त्याचबरोबर गुन्ह्यांचा आपला विषय मागे घेण्याच्या नाही तात्काळ दिलेले आहे आणि त्याच कार्य कार्यकाम सुरू केलं तातडीने काम सुरू करा आणि तुम्ही ज्या आपले गावकरी आहेत ग्रामस्थ आहेत त्यांच्या सोबत जे आहेत त्यांचा स्टेटमेंट घ्या आणि तातडीने ते बाकी त्याच प्रोसिजर लंबीचे नको आहे शॉर्ट मध्ये त्यांचे खातले खटले मागे घेतले पाहिजे आणि ती देखील मागणी आपण मान्य केली आणि आता तुम्ही जो वेळ दिलेला आहे या कमिटी बरोबर जस्टिस कमिटी बरोबर आपणही संपर्क करायला तज्ञ आपण द्या दुसरी गोष्ट क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे सुप्रीम कोर्टात आहे त्याच्यावर मी स्पष्टपणे बोलू इच्छित नाही कारण न्याय प्रविष्ट बाब आहे परंतु त्यावर देखील काम सुरू आहे ज्या त्रुटी सुप्रीम कोर्टाने काढल्या आहेत आरक्षण रद्द करताना त्याच्यावर देखील आपलं काम सुरू आहे तो डेडिकेटेड जो कमिशन आहे समर्पित आयोग यावर देखील आपलं काम सुरू आहे जी भावना मनोज तुम्ही इथं व्यक्त केलेली आहे की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे माझी तुम्ही कधी बाईट बघा मी त्यामध्ये देखील म्हणालो आपण कुणाची फसवणूक करू शकत नाही शेवटी सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे आणि म्हणून अशा प्रकारचं आपण काम करू की मराठा समाजाचं गेलेलं आरक्षण आणि टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे ही सरकारची <प्राँगा> आणि म्हणून काही लोक आपसमध्ये आपल्या मध्ये दुसऱ्या आपल्या जाती समाजामध्ये आपण ते आपल्याला बिलकुल तुमची भावना स्पष्ट आहे ना मराठा समाजाला मिळालं पाहिजे इतर ज्यांचं ज्यांचं आहे त्यांचं त्यांचं ते घेत परंतु मराठा समाजाचा अधिकार जो आहे तो अधिकार आपल्याला मिळाला पाहिजे ही भूमिका तुमची आहे तुमचं दुसऱ्या कुठल्याही जातीशी काही द्वेष आहे मतभेद आहे बिलकुल नाही आपलाही नाही सरकारचं नाही कुणाचंही नाही त्यामुळे इतर समाजाने देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे जे आमचं मराठा समाजाचं टिकणारं आरक्षण या ठिकाणी देण्यासाठी जे आमचं रद्द झालेलं आहे किंबहुना ही जी कमिटी काम करते आहे त्याच्या माध्यमातून या सगळ्या प्रोसेस चालू राहतील आणि यामध्ये आपण काहीतरी चांगला निकाल चांगला फायदा मराठा समाजासाठी मिळेल अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे एकदा आपण बोलून का आपल्याला संपणार आहे का आपल्याला वारंवार आपल्याला भेटायचं आहे आणि माझ्या देखील नेहमी मी बाईटमध्ये सांगतो मराठा समाजाला आरक्षण देण्यास सरकार कटिबद्ध आहे कुणावरही अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यास सरकार कटिबद्ध आहे आणि जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही देखील मनोज सारखे स्वस्थ बसणार नाही म्हणून म्हणजे बोलल स्वस्थ बसणार नाही पाठीणार तसं सरकारचं देखील तेच म्हणणं आहे फक्त एवढंच आहे की आपण जे काही तुमच्याकडे जी माहिती आहे आपल्या तज्ज्ञ लोकांना दिली पाहिजे तुमच्याकडे जे तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांना मदत केली पाहिजे एक शेवटी आपण एक टीम म्हणून काम करतो आपण वेगळे नाही सरकार आणि मराठा समाज वेगळा आहे का बिलकुल नाही असता आम्ही समजलो असतो तर या कितीतरी आपण योजना ज्या घेतल्या किती निर्णय घेतले ते आपण घेऊ शकलो असतो का मी इथं येऊ शकलो असतो का मी सगळं बाजूला ठेवून अनेक लोक मला अनेक प्रकारचे फोनही आले मला मोबाईलवर मेसेजही आले पण मी ठरवलं होतं की मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा हे थोडं प्रोटोकॉल बाजूला ठेवून मनोजला भेटायचं म्हणजे भेटायचं <स्थाँगा> त्यामुळे मला वाटतं आपली भूमिका अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ मी मांडलेली आहे यामध्ये आता माझी एवढी विनंती आहे मी जेव्हा जेव्हा मनोजला फोन करायचो तेव्हा काय म्हणायचो तब्येत प्रकृती काळजी घे तर तुम्ही सगळे सहकारी याची काळजी घ्यायला पाहिजे कॅलेंटर आणि एस पीला मी काय सांगायचो त्यांना विचार बाकी सगळं होत राहील पण मनोजची तब्येत बिघडता कामाने त्यांचे पॅरामीटर त्यांचं मॉनिटरिंग सातत्याने सुरू ठेवा आणि म्हणून माझी विनंती आहे आता थोडा एवढे दिवस इथे केलेलं आहे आपलं शरीर आहे हॉस्पिटल मध्ये आणि काल मला वाटतं कोर्टाने पण दखल घेतली हायकोर्ट हायकोर्टाने पण दखल घेतली आहे त्यामुळे मला ते रात्री उशिरा समजला तर हे देखील आमचं सगळ्यांची म्हणून मी वैद्यकीय उपचार घेतले पाहिजे ना सगळ्यांचं काय म्हणणं आहे हात वर करा सगळ्यांनी बघा आता यांचा मान ठेवणार की नाही यांचा मान तुम्हाला ठेवायलाच लागेल आणि म्हणून दोन तीन दिवस पूर्ण तब्येत हे करायची व्यवस्थित करायची मग तब्येत चांगली तर आंदोलन करायला येईल ना काय प्रॉब्लेम आपल्याला काही सुरक्षा लागेल ती आता वेळ येणार नाही आपण सरकार देणार आहे तुम्हाला माहिती आहे हा एकनाथ शिंदे देखील एक गरीब शेतकरीच्या कुटुंबामध्ये जन्मलेला गरीब कार्यकर्ता का। आणि आपलाच आहे त्यामुळे आपल्या आपलाच त्यामुळे मला तुमच्या भावना यांची फार मोठ्या जाणीव आहे आणि त्यामुळे मला आपल्याला एवढं ते मी मी आपल्याला एवढीच आठवण सांगतो की साताऱ्याला जेव्हा आपलं मागच्या वेळेस आंदोलन होत तेव्हा आमचे बाबा गावी असतात ते सगळं तयारी करत होते मी बोल काय चाललंय कुठं चाललंय बोला आपल्या मोर्चाला चाललोय कुठला मोर्चा बोला मराठा क्रांती मोर्चा अजे बाबा आजही आहेत आणि त्या आंदोलनात देखील होते एवढी आपल्याच हे अटॅचमेंट आहे समाजाच्याबद्दल त्यामुळे मी आता जास्त काही बोलू इच्छित नाही आणि मीडियाला देखील माझी विनंती आहे की काल परवा पत्रकार परिषद झाली त्याच्याबरोबर तुम्ही पुढचा शेंडा आणि बोडका काढला आणि मधला बरोबर दाखवलं अरे असं करू नका आमचा तुमच्यावर विश्वास आहे हा खरं म्हणजे विश्वास घात झाला आम्ही काय बोलत येत होतो ते आज आमची मिटिंग जेव्हा रात्री दीड वाजेपर्यंत झाली साडेबारा एक पर्यंत मिटिंग चालली आहे आणि त्या मिटिंगमधून आम्ही पत्रकार परिषदला येत होतो देवेंद्र जी म्हणाले आजच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रश्नोत्तर नको आणि मी म्हणालो प्रश्नोत्तर बिलकुल नको आणि पॉलिटिकल पण काही नको जे आपलं आता मीटिंगमध्ये ठरलंय जे ठरलेलं आहे तेवढंच बोलायचं आणि निघायचं आता मागच काढलं पट्ट काढलं आणि मधलं धरलं आता मी असा माणूस आहे का हो कि बाबा तुम्हाला फक्त काहीतरी हे दाखवायचं हे काय म्हणतो त्याला आणि इतर लोक लॉलीपॉप सांगतात मी माझ्या बघा मी प्रामाणिकपणे तुम्हाला मी सांगतो एक सर्वसामान्य कार्यकर्ता राज्याचा मुख्यमंत्री कधी होतो इमानदार असेल तर निरज साप असेल तर सगळ्या गोष्टी असतील तर प्रामाणिक भावना असेल तर माझ्या पोटात एक पोटात एक असं मी आयुष्यामध्ये कधी केलं नाही करणारही नाही जे आहे ते समोर आणि म्हणून मनोज हा हडाचा कार्यकर्ता आहे सच्चा कार्यकर्ता आहे मी त्याला ओळखतो की त्याचं हे आंदोलन समस्त सकल मराठा समाजासाठी आहे त्याला हिरो बनण्यासाठी नाही का त्याला क्रेडिट घ्यायचं आहे म्हणून नाही तर त्याची प्रामाणिक भूमिका मराठा समाजाला न्याय मिळायला पाहिजे ही आहे म्हणून मी स्वतः मला सगळ्यांनी सगळ्या कोणाचं नाव घेत नाही मी बऱ्याच लोकांनी सांगितलं असं करणे योग्य नाही बोल असं करणे योग्य नाही मी काय मुख्यमंत्री म्हणजे की मी माणूस नाही आणि मनोज जरंगे आंदोलक म्हणजे काय माणूस नाही माणूस की काय मेली आहे का मी बोलो मी जाणार मनोज जरंगेला भेटणार त्याच्या सर्व सहकार्यांना भेटणार त्यांचे आभार मानणार आणि त्यासाठी मी चालू आहे त्यामुळे मनोज आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहे जे आपल्या चर्चा झाली त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतील एवढा विश्वास तुम्ही सगळ्यांनी बाळगा शेवटी मनोज हा तुमचा तुम्ही त्याचे सहकार्या त्याचा जीवाला बरं वाईट होऊ नये जशी मला चिंता आहे तशी तुम्ही देखील सगळ्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे जी, त्याच्या जीवाची जी काळजी त्याच्या सुरक्षेची काळजी सरकार घेईल हायकोर्टाने देखील त्याची नोंद घेतली आहे म्हणजे बघ तुला काय मी दिल्लीत गेलो होतो त्या परवा दिल्ली मध्ये बोलले की मनोहर धरंगे पाटील हाय कोण बोले साधा कार्यकर्ता आहे अरे उसने तो पुरा सबको हे का सांगतो तुझं प्रामाणिक पण आहे म्हणून त्यामुळे आपला मुद्दे सच्चा आहे आणि आमची सरकारची भूमिका देखील तीच आहे आणि म्हणून आम्ही बैठक घेतली तत्काळ आम्ही मी होतो दोन्ही उपमुख्यमंत्री आमच्या मंत्रिमंडळातले प्रमुख मंत्री सगळ्यांनी बैठक घेतली आणि काय करायचं ते लाईन ऑफ ॲक्शन आपण ठरवलेली आहे त्यामुळे काळजी करू नका आज तुम्ही माझ्या शब्दाला आमच्या सगळ्या शिष्टमंडळाच्या शब्दाला मान दिलात उपोषण सोडलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे बाबा तुम्हाला पण धन्यवाद देतो चांगल्या पुत्राला जन्म दिला आणि नाव रोशन केलं धन्यवाद पण तुम्ही पण काळजी घ्या जरा डाटी द्या का पहिला येला तर सगळ्यांना माझ्या मनापासून नमस्कार जय हिंद जय थोडं थांबा महाराज

ये बहुत लंबा आंदोलन है और उसे आज हमने निवेदन किया गुजारिश की कि अपनी तबीयत का ख्याल रखना है और इसलिए मैं खुद यहाँ पर राज्य का मुख्यमंत्री के नाते हमारे सभी मंत्री यहाँ पर आए और उनको शरबत पिलाकर वो अनशन छोड़ने की विनती की और वो उन्होंने मान्य की इसलिए मैं उनको धन्यवाद देना चाहता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ और दूसरी बात मराठा समाज का रिजर्वेशन देना ये सरकार की जिम्मेदारी है जो हमने देवेंद्र फडणवीस जी के कार्यकाल में पूरी की थी हाई कोर्ट में कंफर्म हुआ था बल्कि सुप्रीम कोर्ट में खारिज हो गया रिजेक्ट हो गया अब उसे हम फिर रिस्टोर करेंगे और मराठा समाज को आरक्षण देंगे और मनोज जरंगे पाटिल जी की जो दूसरी मांग है उसके लिए जस्टिस शिंदे कमिटी अपॉइंट गठित कर दी है उसकी एक बैठक हुई है दूसरी बैठक कल है मैं मनोज जरंगे से आ, कहा है कि आपका भी एक तज्ञ व्यक्ति उसमें डाल दीजिए ताकि डे टू डे अपडेट अपने अपने को मिलते रहे मराठा समाज सामाजिक और शैक्षणिक कैसे मागाश है बैकवर्डनेस सिद्ध करना है और इसलिए आपके लोगों का भी जो जितनी जानकारी है उसका भी फायदा हो जाएगा और मराठा समाज को रिजर्वेशन जो गया हुआ है जो रद्द हुआ है किसी अन्य समाज के ऊपर अन्याय नहीं करते हुए सभी को न्याय देना ये सरकार की जिम्मेदारी है और मराठा समाज का रिजर्वेशन देना ये हमारी भूमिका स्पष्ट है बिल्कुल उसमें किंतु परंतु नहीं है और इसलिए ये सब बातें जो है मनोज जरंग के पाटिल से हमारी बात हुई उनके सिस्टम दल भी मुंबई में आया था और उनसे भी चर्चा हुई है अभी ये जितना भी एक समय एक महीना दस दिन जो भी है अभी ये जो दे देंगे वो उसमें हम काम करेंगे और मराठा समाज को रिजर्वेशन ये हमारी जिम्मेदारी है साधा राहिला होता आमच्या सरसकड जे मुली आहेत सगळे सरसकट मुली आहेत मागे घ्या आपला काही विद्यार्थी त्यांचा पेंटिंग पिशे राहिलेला तोही मार्ग काढावा विनंती वर्ग आहे निवेदनाचा विषय कोपर्टीचा राहिलेला आहे कोपर्टीचा खटला सुरू आणि कडको बरोबर होईल आणि दुसऱ्या दुसऱ्या सहकारी महामंडळाचे थोड्या आठ आठ सीट तिथे सिद्धी झाल्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचं तर ते बरं होईल त्या आणि आमच्या मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्राच्या ज्या पक्षानं सगळ्या आम्हाला पाठिंबा दिला त्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो तुम्ही म्हणणार गावाच्या वतीनं आणि उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही यांचंही आम्ही मराठा समाज म्हणून आभार मानतो आणि विशेष करून एवढ्या लोकांच्या वतीनं पाच कोटी मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब सगळं सगळं सांगते सगळं सांगते या पाच कोटी मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब सगळे प्रोटोकॉल तोडून आले म्हणून पुन्हा एकदा कडकडा करून टाळायला आणि सगळे आम्ही शांततेत करायचा अजिबात राज्यात कोणीही शांतताला भंग होईल असं कोणीही काम करायचं नाही तुम्ही मला शब्द दिलेला आहे तुमच्या पुढे जाणार नाही आणि मी तुम्हाला शब्द पुढे जाणार नाही आपल्याला दोघांना मिळून कोटी आरक्षण घ्यायचं आहे आणि आपला विश्वास शिंदे साहेब त्यामुळं सगळ्यांनी एकदम शांत देत आंदोलन करायचे आणि आल्याबद्दल शिंदे साहेबांचं स्वागत आम्ही मनापासून करतो आणि गावाच्या वतीनं आलेल्या सगळ्या मंत्री महोदयांचं माननीय पाटील हे आभार मानतील आणि त्यानंतर एक मिनिट सगळ्यांनी सारथी हो। जो विषय काढलेला आहे त्याची तात्काळ मी अधिकाऱ्यांना बोलून घेतो आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये ज्या अडचणी आहेत त्या देखील आमच्या निदर्शनात आलेले आहेत त्याचाही मार्ग आपण काढू आणि का जे काही गुन्ह्यांचा विषय तर मी बोललेलो आहे आज सगळा पोळा आहे त्याच्याही सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आणि मनोज धरंगे पाटील यांनी जे आवाहन केलेलं आहे शांततेचं तसं मी आपल्याला शांततेचं आवाहन करतो कुठंही कायदा सुव्यवस्था बाधित होणार नाही याची काळजी आपण घ्यायला घ्यायची आहे कारण हायकोर्टाने देखील काल त्यांच्या आदेशामध्ये असेच ऑब्झर्वेशन काढले की राज्य शांत राहिलं पाहिजे आणि आपण आपला मराठा समाज शांतताप्रिय आहे आपल्या समाजामुळे कुठेही इतर समाजाला काही चोशीस होणार नाही त्रास होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि आता आंदोलन पूर्णपणे थांबवून घ्या आणि यांनी जे वेळ दिलाय त्याच्यामध्ये आपण युद्ध पातळीवर काम करूया